मातंग समाज सम्राट विष्णुभाऊ कसबे यांनी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुंबई ते नागपूर मातंग समाजाच्या आरक्षण पदयात्रेला सुरुवात केली. राज्यातील अनेक गावी फिरून या पदयात्रेचे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला जवळपास पस्तीस दिवसांनी आर्वी शहरात आगमन झाले. यावेळी आर्वी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. मातंग समाजाला न्याय मिळवून देण्याकरिता नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर ही पदयात्रा दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस धडकणार आहे. या अधिवेशनात समाजाच्या मागण्या मांडण्यासाठी आणि समाजाला न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी ही पदयात्रा काढण्यात आल्याचे सांगण्यात आले. आर्वी शहरातील मातंग समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पदयात्रेचे स्वागत केले. आर्वी शहरातील कार्यक्रम आटोपून सदर पदयात्रा ही नागपूरच्या दिशेने निघाली. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI न्यूज, आर्वी.
आरक्षणाचं वर्गीकरण करून प्रत्येक शोषित, पीडित आणि आरक्षणाच्या लाभापासून वंचित जातींना त्या ठिकाणी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणातलं आरक्षण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ आहे, त्या महामंडळ या ठिकाणी शेकडो कोटीची या ठिकाणी तरतूद केलेली आहे. मात्र त्या महामंडळामध्ये कर्जदारासाठी जी अट ठेवलेली आहे त्याच्यामध्ये एक नोकरदार आणि सातबाराच्या दाखल्याचा एक जामीनदार त्यांनी ठेवलेला आहे. दुर्दैवाने परिस्थिती आज अशी आमची आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ब्रिटिशांच्या विरुद्ध लढता लढता ब्रिटिशांनी अठराशे एक्क्याऐंशी साली मातंग समाजाला या ठिकाणी गुन्हेगार जात म्हणून घोषित केलं. तीन वेळच्या हजेऱ्या आमच्या मागे लागल्या, त्यामुळं आमचे सगळे व्यवसाय या ठिकाणी ठप्प झाले. सध्याच्या परिस्थितीमध्ये आमच्याकडे सरकारी नोकरदार तेवढे नाही आणि दुर्दैवाने आमच्याकडे या ठिकाणी जमिनी देखील नाही. त्यामुळे आमच्याकडे सात बारा दाखल्याची उणीव आहे आणि या ठिकाणी नोकरदाराची देखील या ठिकाणी उणीव असल्याने ती आट या ठिकाणी रद्द करावी. त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या अनेक शिष्यांचे राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये, म्हणजे ते केंद्रीय यादी असेल किंवा राज्याची यादी असेल, या दोन्ही याद्यांमध्ये त्यांच्या अनेक शिष्यांचे राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये नाव आहे. मात्र दुर्दैवाने त्यांचे गुरु आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव मात्र राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये नाही. या ठिकाणी त्यांच्या शिष्याचे अनेक पुतळे झाले, अनेक स्मारकं झाली, त्यांचे संसद.